काय चाललंय ते गप्पा जावा जावाच्या ऐकू द्या आम्हाला बी.
काय नाही बस.
हा हा वहिनी तर बोललोय मैंदळा लाजल्या बाबा पहिल्यांदा सुरुवातीला.
काय काय
उघडा तोंड आता.
तुम्ही आल्यावर मोबाईल घेऊन येतो.
होय होय, काय चाललंय ते गप्पा? काय नाही,
अहो काय घामाने आमचं तोंड नाही तर कसं तर झालं आणि काय
काय होतंय त्याला? नका लाजू. काय आलती दावायला ग?
आज आज आले ते काय आज घरी येते व गाडी नेली नाही रसाला.
हं
मग काल साड्या साड्याचं पार्सल आलत काल.
साडी आलते
काल म्हणत होत्या दर्शनला, दर्शन कशाचं पार्सल, पण मी बापू होतं म्हणून काय म्हणले
हं हां
बिहाल्या बिहली बघा.
साड्याचं सांगितलंच नाही. आणि तुमचा बी फोन चालू होता म्हणून काय म्हणलं नाही.
हां
ही एक मागवली मला साडी,
गप्पा की पोरानो.
ही देवाला आपल्या लक्ष्मी यायला साडी मागवली.
हां
तुला
साडी बघा मऊ सूत आहे
दाखव की काढून कसले.
बघितलं ना ते काय तुम्ही
चांगलं, त्यांनी नाही बघितले.
म्या कुठलं बघायला? छान आहे की.
निळ्या कलरचं आहे का सूत पण भारी आहे बरं का, मऊ आहे लय. निळा कलर नव्हता मग म्हटलं घ्यावी निळ्या कलरची.
छान आहे की देवाला साडी
हम्म हे बघा कशी आहे व.
छान आहे की.
खोलून फिरून दावायची का?
नग नग काय करायचं? वहिनी जेवण झालं का हो?
नाही, आज घरी म्हणून उपास धरला.
<laughs> आता काय कर, सोमवार धरलाय म्हणा की.
मग काय
काय जेवण केलं ना? भाकर बिकर खाल्ली आहे?
करायचं करायचं परत
हां ऊस खावा एखादा.
नग नग कटाळा आलाय उसाचा मला,
होय
त्याला बघून सुद्धा वाटत नाही.
आता रोज रोजाच्या गाड्यावर असले कशाला रोज बघू वाटतंय.
हे का पुसून ठेवला वहिनी ऊस एवढा?
होय आहो पुसून ठेवलाय. तुम्हाला पुसल्याला दिसायला लागला का?
नाही राव, पुसायचा आहे तुम्हाला ऊस तेवढा.
नाही पांढरं ते निघत असेल त्यांना जास्त.
ही खालची बघू साडी पूजा कसली आहे.
ती नाही निघत लाल काळा निघ.
ही कोणासाठी?
माझ्यासाठी आहे काय कोणासाठी
होय वहिनीला बी की ॲप्स काढून एखादं मिशोचं ह्याचं
का
कशाला साडी घ्यायला
साड्या मागवायला.
साडीचं नका गावांचं द्या काढून एखादं.
गावनवाली बाई म्हणते मग तुम्हाला.
मग काय हो ना,
गावांचं ॲप्स
म्हणलं बघा हो, एवढं बाहेर ऊन आहे तरी जावा जावाच्या गप्पा चालल्या त्या, काय ऐकाय जावं.
बसले जरा.
मला वाटलं तुम्ही झोपला काय की बरं होतं बघा झोपल्या.
<laughs> होय
हे
खऱ्याने जेवला नाही काय वहिनी तुम्ही?
मग काय
वाटत नाही तुमचं तोंड बघून तर.
लय खाल्ली दिसतंय काय?
हा
खाल्लं असं सकाळपारी लवकर.
<laughs> आणि पुन्हा बाराच्या पुढे उपास धरायचा आहे.
मग काय बारा वाजले का?
मग बारा वाजून गेल्या.
वाजून गेले की बारा वाज दहा वाजल्यापासून जे ऊन पड पुढ पडतंय ते पाच साडेपाच वाजेपर्यंत ऊनच असतंय.
हे बघा. हम्म आणि ते असलं ऊन पडल्यामुळं बुबडी वळती माणसाची, आहे का नाही?
हम्म काय करावं आता तसं
उन्हाने काय तोंड वाळतंय ना, बुबड पडत.
हा <laughs>
तुमची बी होती की मलाच काय म्हणता.
अवघड आहे गडे हे असलं काय काय.
असू द्या, असतं एखादं बबड.
ए परवा जिभेला शेंडा नाही आला.
बरं काय बोलत सांगा की.
काय नाही,
काय साड्या दाखवत होतो आणि काय बोलायचं
होय
अशा साड्या भेटल्या तशा
ऐकायला आला काय तुम्ही?
हा
तशा साड्या भेटल्या.
ते
आत परी आणि दर्शनचं धिगाणा चालू आहे. आज वहिनी कामाला सुट्टी असल्यामुळे बघा वहिनी किती आराम चाललाय नुसता वहिनीचा, नुसता बोलायचं काम नाही.
आता झोपायचं, आता जे झोपायचं का नाही ते साला सुटायचं.
चला
करा वहिनी आराम, मग काय उगं डिस्टर्ब केलं तुम्हाला, आहे का नाही?
होय आता मग काय तर मग चांगलं झोपावं म्हणलं तर आलाव मध्ये. तुम्ही काय एसीची हवा खाऊन आला बाहेर?
हा
एसीची हवा खाऊन आला बाहेर आला
मग म्हणलं जरा ऊन बघावं कसं आहे ते.
का हो?
काय नाही म्हणलं बघा वहिनीकडे अजून एकदा जाता जाता.
बघू नका, दिष्ट फिष्ट लागायची मला.
परी आता ए बघा वहिनीला दिसत आण का ती माती तिथली
माती उतरून टाकली छोटी आहो माती.
तिथली आणि ते तीन वाटाची आणजा
तिथली एक वाट्याची घ्या, माझी मी ह्या वाट्याने जाते, त्या वाट्याची घ्या थोडी
नाही तिकडचे आणू.
ते म्हणत होत्या कुर्डवाडीला गेल्या तर बाजारला, मला बी चल म्हणत होत, नाही बाया म्हणले मी.
हां मला वाटलं साडी आणायला.
लय ऊन लागतंय
मोहर पळायला उन्हाने
हां
म्हणून गेलो नाही आम्ही.
लागतंय ऊन गाडीवर.
वहिनी तिकडं रसाला गेल्यावर लई मजा वाटत असेल ती.
होय
हा
मजा वाटते
बापरावनं कावल्यावर तर लई खुश होत असाल ते.
मग काय तर कावल्यावर तर लय काम माझं काना काना चुरकतोय,
हा <laughs>
कावल्यावर लय उरकतोय बघा मला.
बापरावचं कसं आहे, त्याच्या मनासारखं झालं का तर ठीक आहे, नाहीतर मग वहिनीला लय वासका वसकी असती, आहे का नाही वहिनी? कसं वसकतो एकदा दावा बरं.
नको आता
<laughs>
हा नाही फिरायचं व्हिडिओ बघितल्यावर मला मग काय तर माझं काय जग दुनियाला धावते काय मग
होय होय रे बाबा, मग वहिनीला मार मिळाल संध्याकाळी, नका दावा वहिनी तसं बघितलं म्हणून माझं असं दावती काय.
मग काय तर
तो का वहिनी ते कुत्रं दिसतंय तिथलं, तो का ती त्याला काल ते मोठं कुत्रं आलं, त्याला नरड बघितलं तुम्ही कसं धरलेलं, सोडतच नव्हतं, गपच पडलं होतं ते कुत्रं.
होय होय
तो भांडणं लागले मग त्या कुत्र्याचा पुढचा मालक क्वाटी घेऊनच की इकडं पुन्हा ते कुत्रं आलं नाही पाहिजे आमच्या इकडं मोठं.
मग काय तुम्ही ते ऐकूस तर मोहर गेला ना, ऐकूनच मोहर गेला तुम्ही.
हो ऐकलं मगच मोहर गेलं मी.
बघितलं की मी म्हणलं भाऊ तटलं काय की तिथं
काठीनं तो आणत होता बाबा, कसलं कुत्रं आहे ते कमरं एवढं दुसरं मोठं.
मग नाही बरोबर आहे की आपली लेकर बी असते ती आणि
मग पूजाला फोन करून सांगितलं, म्हटलं पोरांना बाहेर येऊ देऊ नको, शाळा बसलं कुत्रं आलंय ते मोठं, लेकरांना कळत नाही लेकरांना, लेकर दगड घेऊन मागं पळते ती कुत्र्यांच्या.
लय डेंजर आहे.
ध्यान ठेवा जावं बाहेर आले कुत्रं आलं की इकडं बोलवायचे.
कुत्र्यांच्या तिकडे इकडे येते बघ.
सीतानानीची इथं होय.
शीतल सांगावं कुत्रा आणू नका इकडं.
मग काय तर ते भांडणं होत्याला, नाही तर ते बाबा भांडल.
मग काय
मग काय चाललंय
काय नाही बा आपलं.
पूजा, तुझं झालं जेवण? ही तो तर काय फराळीचंच खाल्लं पापड्या.
होय, भूकच लागली ना.
तो अभि सोमवार धरला काय?
मग नवऱ्या सांगा सोमवार धराय ना बाबा.
हा, बिस्किट खाऊन सोमवार धरलाय.
होय होय, सकाळ सकाळ बिस्किट खाल्लेलं दोन चार पुढं.
सकाळ सकाळ कुठलं साडे अकरा वाजल्या.
किती पुढं खाल्लं?
मी सकाळी चहा करायला लागले होते, मला म्हणलं चहा नको करू, माणसं यायची ती मग तवा कर.
किती पुढं खाल्लं ग?
आणि चहा करायच्या टाइम ती माणसं आली तेव्हा बारा वाजल्या. मग ऊन पडल्यावर कशाला चहा करणार, परत
सरबत कर म्हणलं
किती पुढं खाल्लं तो?
सरबत केला. एक आणि किती काय का वाटतंय वाट
एकच खाल्ला. मला वाटलं ते पुढं आणलेला खाल्ला काय सगळं.
त्याला दूध ना फिद त्या.
चहा करते म्हणून दूध बंद केलंय वहिनी.
का?
हम्म.
हो, दूध हिला कशासाठी तर प्रोटीन यायसाठी दूध चालू केलं आणि हिनं दूध पित नव्हती, चहा प्यायची.
दूध प्यायल्यावर तब्येत वाढते ना.
नाही, तिला ते मणक्याचा त्रास असल्यामुळं दूध तिला चालू केलं, राहिलं होतं नीट झालं त्याने.
आता दूध सुद्धा नाही, सपनात आल्यावर दूध यायला लागलं.
हो, चहा प्यायल्यावर कसं काय करावं त्याचं?
कुठला दररोज तरी असतो का चहा? एक तर मलाच पचन होणार चहा तुमच्या तुमच्या नजर.
पुन्हा पुन्हा म्हणायला लागली चहा ब दूध बंद करा नाही तर मी चहा पिईन. केलं बंद मग.
पोरं द्यायला लागले कराय करायला मम्मी दूध का बंद केलं? कसला बापू
परात कुठलं घ्यायचं पावशेर?
अहो हाय तवा नाही यांना कळत कदर त्याची.
नाही, आता त्याच्यातलंच आणायचं दूध डेअरीवरच.
<laughs>
ती पोरग म्हणताय सारखं खाड करता, मग त्याच्या दुधासाठी बसावं का कार्यक्रम ते सोडून सगळं.
होय, या बापाला पण लय निबर बोलला.
हम्म. <laughs>
गाडीवरच बसला, दूधच देत नव्हता.
हां.
जा नाही म्हणला, अजिबात दूध देणार नाही तुम्हाला.
जा घेऊन म्हणायचं घरी.
शीतलाने म्हणली मी पैसे देते, माझा सोना यायचा, दूध दे बाबा.
होय, पण त्याच्या दुधासाठी घरच्या माणसांना काय, आधीच तर आताची उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या.
रोज देतो का?
दर्शन का रे परीला मारतो?
इकडे खेळा बरं का तुम्ही, टीव्ही फिवी पाहता.
या बाहेर तिकडं टीव्हीवर हानचाल काहीतरी. हाव
आता गाणी असली की आम्हाला पाच पाच सहा वाजता जावं लागतंय. मग रातचं दूध असल्यामुळे
हम्म.
व बरं बरं, उगं उगं खेळा मग.
ते करावं आणि उन्हाळ्यात म्हातारीच्या देवाचं तिकडं बी नाही.
आणि त्यांचं दूध निराळाच आहे, त्यांना खाडी पिडी कशी चालू पटत नाही काय.
आणि आम्ही खडे जरी झाले तर दिल.
पूजा चल भाकर बिकर खा आता.
हो मग खायची पाणी पेत्या पहिल्यांदा लई बुबडी वळायला लागली हो माझी.
हा मग काय तर. <laughs> बरं चालतंय, चला वहिनी.
चालू केलं का ते फिल्टर चालू
होय वहिनी, तुम्ही बी जेवण करा. हा उगं मुलांना वाळ चाल,
मग
होय
ध्यान देत जावा जरा खाण्यापिण्याकडे.
मग काय तर उन्हाने वाळले म्हणून तर वांगाळ झाले.
हा <laughs>
ध्यान देत नाही म्हणूनच वांगाळ झाले.
काय जावा जावा काय खेळ काय हे हा ज्या माहित्या ज्या माहित्या ज्या माहित्या.
का बा चांगलं नाही का? पटत नाही ते काय तुम्हाला? पटत नाही ते? हा
चला मग मंडळी, हे असंच चालू राहायचं.
चला जरा साड्या घ्या जरा तुमच्या
हा नको हे खायला नको, आता काल तर घेतले ते, काय करायचं?
हे कायला बाहेर घ्यायला म्हणलंय तुम्हाला.
मला वाटलं हे खायलाच म्हणते काही.
चला बाहेर पडावं थोडं लावून.
नेसाल कायला
काय तर दर्शो, ए दर्शो, चल बरं, चला या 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 या
हे चल.
कसलं पाईप होत.
झोपायचं, चला ऊन पडलंय लय.
संध्याकाळ सुद्धा येत पाहिजे.
हम्म.
एक शर्ट कशी आरडते ती काय सारखं कसं खाताय शरीरानं तुम्ही?
थोडी नाही लागली दारावर.
काय काय खावं सारखं सारखे हाका मारते ती. काय काय हुडकते का?
पाणी
पाणी प्यायचंय का?
भरपूर झालं पाणी.
बरं चालतंय, चला मग मंडळी सगळ्यांना उन्हातानाच्या कशा शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस सावलीत जावो.
तुमचा दिवस कशा जाऊ?
सावलीत.
बरं चालतंय, चला बाय.